महायुती सरकारचं अखेर खातेवाटप झालेलं आहे आणि यामध्ये कोणत्या मंत्र्याला कोणतं खातं मिळालंय हे आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया देवेंद्र फडणवीस यांच्यापासून. देवेंद्र फडणवीस यांना मिळालेलं आहे गृह आणि ऊर्जा, न्याय व विधी, माहिती व जनसंपर्क खातं. त्यानंतर येतं एकनाथ शिंदे यांचं नाव. एकनाथ शिंदे यांना नगरविकास आणि गृहनिर्माण खातं मिळालेलं आहे. त्यानंतर येतं अजित पवार यांचं नाव. अजित पवार यांना अर्थ आणि राज्य उत्पादन ही दोन खाते मिळालेली आहेत. चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल खातं मिळालेलं आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांना जलसंपदा, गोदावरी आणि कृष्णा खोरे हे खातं मिळालेलं आहे. तर हसन मुश्रीफ यांना वैद्यकीय शिक्षण हे खातं मिळालेलं आहे. चंद्रकांत पाटील यांना उच्च तंत्रशिक्षण आणि संसदीय कार्यमंत्री करण्यात आलेलं आहे. तर गिरीश महाजन यांना जलसंपदा, विदर्भ व तापी आणि कोकण खोरं हे देण्यात आलेलं आहे. पंकजा मुंडे यांना पर्यावरण व वातावरण बदल आणि पशुसंवर्धन ही खाते मिळालेली आहेत. तर अतुल सावे यांना OBC कल्याण आणि दुग्ध विकास मंत्रालय, अपारंपरिक ऊर्जा ही खाते अतुल सावे यांना मिळालेली आहेत. अशोक उईके यांना आदिवासी विकास हे खातं मिळालेलं आहे. तर शंभूराज देसाई यांना पर्यटन, खाण आणि माजी सैनिक कल्याण हे खातं मिळालेलं आहे. आशिष शेलार यांना माहिती व तंत्रज्ञान, सांस्कृतिक कार्य हे आशिष शेलार यांना मिळालेलं आहे. तर दत्तात्रय भरणे यांना क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास हे खातं मिळालेलं आहे. आदिती तटकरे यांना महिला व बालकल्याण खातं मिळालेलं आहे. तर शिवेंद्रराजे भोसले यांना सार्वजनिक बांधकाम विभाग हे खातं मिळालेलं आहे. त्यानंतर नाव येतं गणेश नाईक यांचं. गणेश नाईक यांना वन विभागाचं खातं मिळालेलं आहे आणि गुलाबराव पाटील यांना पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री करण्यात आलेला आहे. दादा भुसे यांना शालेय शिक्षण देण्यात आलेलं आहे. तर संजय राठोड यांना जल आणि मृदा संवर्धन हे खातं देण्यात आलेलं आहे. धनंजय मुंडे यांना अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण खातं देण्यात आलेलं आहे. तर मंगल प्रभात लोढा यांना कौशल्य विकास, रोजगार, उद्योग आणि संशोधन हे खातं देण्यात आलेलं आहे. उदय सामंत यांना उद्योग व मराठी भाषा हे खाते देण्यात आलेले आहेत. जयकुमार रावल यांना विपणन आणि राज्य शिष्टाचार ही खाते देण्यात आलेले आहेत. त्यानंतर आहे माणिकराव कोकाटे यांचं नाव. माणिकराव कोकाटे यांना कृषी खातं देण्यात आलेलं आहे. जयकुमार गोरे यांना ग्रामविकास पंचायत राज हे खातं देण्यात आलेलं आहे. नरहरी झिरवळ यांना अन्न औषध प्रशासन हे खातं देण्यात आलेलं आहे. संजय सावकर यांना वस्त्र उद्योग हे खातं देण्यात आलेलं आहे. संजय शिरसाट यांना सामाजिक न्याय हे खातं देण्यात आलेलं आहे. प्रताप सरनाईक यांना परिवहन हे खातं देण्यात आलेलं आहे. भरत गोगावले यांना रोजगार हमी, फुलोत्पादन, मिठागर हे खातं देण्यात आलेलं आहे. मकरंद पाटील यांना मदत आणि पुनर्वसन हे खाते देण्यात आलेलं आहे.
त्यानंतर नाव येतं ते म्हणजे नितेश राणे यांचं. नितेश राणे यांना मत्स्यपालन आणि बंदरे ही खाते देण्यात आलेली आहेत. आकाश फुंडकर यांना कामगार विभागाचं खातं देण्यात आलेलं आहे. बाबासाहेब पाटील यांना सहकार मिळालं आहे. प्रकाश आंबेडकर यांना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण ही खाते देण्यात आलेली आहेत. आशिष जयस्वाल यांना राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे. त्यामध्ये अर्थनियोजन, कृषी मदत आणि पुनर्वसन, विधी आणि न्याय व कामगार अशी खाते आशिष जयस्वाल यांना देण्यात आलेली आहेत. त्यानंतर माधुरी मिसाळ यांना सुद्धा राज्यमंत्रीपद देण्यात आलं आहे. त्यामध्ये नगर विकास आणि परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास, औक्षण अशी खाती त्यांना देण्यात आलेत. पंकज भोयर यांना राज्यमंत्रीपद देण्यात आलं आहे. त्यामध्ये गृह, ग्रामीण आणि गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार, खनिकर्म अशी खाती देण्यात आलेली आहेत. त्यानंतर मेघना बोर्डीकर यांचं नाव येतं. मेघना बोर्डीकर यांना राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे. त्यामध्ये सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा, ऊर्जा, महिला व बालकल्याण, सार्वजनिक बांधकाम अशी खाती त्यांना मिळालेली आहेत आणि राज्यमंत्री करण्यात आलेला आहे. इंद्रनील नाईक यांना सुद्धा राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे. त्यामध्ये उद्योग आणि सार्वजनिक बांधकाम, उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, मृदा आणि जलसंधारण अशी खाती त्यांना मिळालेली आहेत. यानंतर नाव येतं ते म्हणजे योगेश कदम यांचं. यांनासुद्धा राज्यमंत्री देण्यात आलेलं आहे आणि त्यांना गृह, शहर, महसूल, ग्रामीण आणि पंचायती राज, अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण आणि औषध प्रशासन विभाग शहर अशी खाते त्यांना देण्यात आलेली आहेत. तर अशा पद्धतीनं राज्यातल्या मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे आणि सर्व मंत्र्यांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं खाती देण्यात आलेली आहेत.